बाप घराचा पाया, बाप अदृश्य छाया, आई सारखाच बाप करी लेकरावर माया. बाप सुखासाठी घराच्या तिळ तिळ संपतो, त्याच्या कष्टाच्या रूपाने घरी आनंद नांदतो. बाप जोवरी घरात असे संरक्षण चौफेर, जात नाही कोणाचीही तिकडे वाकडी नजर. स्वामी तिन्ही या जगाचा, आई विन भिकारी, बापा विन कसा आहे कोण त्यास विचारी. बाप अनवनी राबतो, होतो लेकरांची वाहन, रक्ताच पाणी करून या भागवतो कुटुंबाची तहान. बाप कडक वाटतो, बाप निर्बुद्ध वाटतो, लेकराच्या काळजीत पण तो कासावीस होतो. प्रत्येक संकटात बाप खंबीर उभा असतो, लेक नांदायाला जाताना पण कंठ त्याचाही दाटतो, कंठ त्याचाही दाटतो. बाप कळला त्यालाच बाप झाल्यावर, बाप घावयाचा नाही कधीही बाप गेल्यावर, बाप घावयाचा नाही कधीही बाप गेल्यावर. म्हणून म्हणतो रमेशा, म्हणून म्हणतो रमेशा, जपा जिवंतपणी आई बापाला. म्हणून म्हणतो रमेशा, जपा जिवंतपणी आई बापाला. दूरदेशी बाप गेल्यावर फक्त अश्रू सोबतीला, फक्त अश्रू सोबतीला.